आताच्या घडीची परतवाडा शहरातून ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की दर्याबादचे दोन पोरं जे आपलं देवगावचं धरण आहे, त्या देवगावच्या धरणाच्या कालव्याजवळ, कालव्यात गेले फिरायला तिकडे. आता सध्या पाणीगिरी पडली, वातावरण लय वेगळं त्या ठिकाणी. ते कॅनलमध्ये उतरले असता दोघं जण डुबले त्यात. ते अस्ताव्यस्त परिस्थिती सध्या त्याची आहे. तर त्याले परतवाडा शहरातलं जे संजीवनी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी भरती केलं आहे. संजीवनी हॉस्पिटलले ते दोन्हीही तरुण सध्या भरती केले आहेत. एकाचं नाव मोहम्मद अशकान आहे, जवळपास 17-18 वर्षाचा हा तरुण आहे. याची तुम्ही सध्या तब्येत पाहून राहिले की एकदम अस्ताव्यस्त परिस्थितीत, म्हणजे त्याला काय म्हणतात, व्हेंटिलेटरवर सध्या त्याला लावला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा जो पोरगा आहे मोहम्मद हुजेब नावाचा, हा एक 16-17 वर्षाचा पोरगा आहे. यालाही सध्या व्हेंटिलेटरवर सध्या ठेवला आहे. आंघोळ करायला कॅनलमध्ये उतरले आणि त्याच्यात हा अपघात त्याच्यासोबत झाला आहे आणि त्याले तडकाफडकी सध्या हॉस्पिटलला आणून त्याच्यावर उपचार चालू आहे. याच्यावर डॉक्टर साहेबाचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ. तर ज्या दोन पोरावर सध्या संजीवनी हॉस्पिटलवर ट्रीटमेंट चालू आहे, डॉक्टर साहेब आहेत. सर, काय म्हणते लेकराची तब्येत?
तब्येत दोघांची चिंताजनक आहे. दोन्ही बेशुद्धच होते, व्हेंटिलेटर सपोर्टवर आहे. जे काही आमच्याशी होतो ते आपण प्रयत्न करत आहोत, पण आतापर्यंत काही सांगणं शक्य नाही आहे.
आणि सर, आता मी हे दोन्ही पोरं पाहिले, एकदमच त्याची कंडिशन खराब आहे सध्या. त्याच्या म्हणजे जे आपण श्वसन व्यवस्था म्हणतो, त्याचा काही डिफेक्ट झाला आहे का पाण्याचा?
ते पाण्यामुळे त्यांचे श्वासच बंद पडला होता ना, ते डुबले होते ना, तर त्यावेळी त्यांच्या छातीत पूर्ण पाणी भरलेला होता. आता त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलेलं आहे, त्यामुळे त्यांचा श्वास सुरू झालेला आहे. पेशंट हातपाय वगैरे हलवत आहे, परंतु आतापर्यंत मेंदूला काय झाला त्रास, डुबल्यामुळे ऑक्सिजन डोक्याला पडल्यामुळे काय काय त्रास झाला मेंदूला, त्याला आपण म्हणतो हायपॉक्सिक ब्रेन इंजुरी वगैरे काही झाले का, ते सांगणे फार प्राथमिक होणार. आता हे आपल्याला उपचारानंतर एक 24 तासानंतरच समजणार की कितीपर्यंत शरीराला त्याचा परिणाम पडलेला आहे.
सध्या तुम्ही जर पाहत असाल तर त्याचे जे ओळखचे नातेवाईक आहेत, दवाखान्यात मोठी गर्दी केली आहे. दोनही एकदम जे पोरं आहेत ते तरुण पोरं असल्याच्यानं दर्याबाद म्हणजे आपलं एक हनवतखेडापासून अंजनगाव परतवाडा रोड आहे, हनवतखेडा पलीकडे दर्याबाद नावाचं गाव आहे. त्या ठिकाणचे सारे जण या ठिकाणी म्हणजे भरपूर जण त्याच्यावर जे ओळख पाळखते आहेत ते सध्या हॉस्पिटलले त्या पोराच्या पाहण्यासाठी आले आहेत आणि आतमध्ये त्याच्यावर सध्या उपचार चालू आहेत. घटनास्थळी मी तुम्हाला ते दोन्ही लेकरं सध्या दाखवले, त्याच्यावर सध्या शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. अतोनात तब्येत सध्या त्याची एकदम गंभीर अवस्थेत आहे. कसं आहे, आपण कोण्या ठिकाणी फिरायला जातो, थोडंसं पाण्यापासून सांभाळून राहा, कारण 3-4 दिवसाच्या आधी एक ते मुळशी धरण काहीतरी पुण्यात लय मोठं मॅटर झालं, त्यात 4-5 जण कुटुंबातले पाण्यात वाहून गेले. पाणी अशी गोष्ट आहे की काही ऐकत नाही, तर थोडंसं पाण्यात जाताना की पर्यटना ठिकाणी जा, पण तिथं स्वतः जीवाची काळजी करा, कारण नाही जमत. तर दोन्ही पोराची तब्येत कशी आहे ते आपण पाहिलं. याशिवाय डॉक्टर साहेबाची आपण प्रतिक्रिया घेतली. डॉक्टर साहेब म्हणत की दोघांले सध्या दोघांचा श्वासोच्छ्वास जो आहे ना तो चालू झाला आहे, पण त्याच्या डोक्यात किती पाणी गेलं याच्यावर आपलं लक्ष असून येणारे 24 तास थोडेसे त्याच्यासाठी गंभीर आहेत. मग डबल एकदा महाबातमीच्या माध्यमातून अशी विनंती आहे की जरासं धरणा गिरणावर जात असाल, कोण्याही ठिकाणी फिरायला जा, थोडंसं सुरक्षित करा. जीवन अनमोल आहे हो. कुटुंबाला लय मोठा त्रास होतो या बाबतीत.